हे अर्धी वाटी मूग, हिरवे मूग आहेत. हे मी कोमट पाण्यामध्ये भिजू घालणार आहे. पाणी थोडंसं कोमट झालेलं आहे. यामध्ये मी हे हिरवे मूग टाकते आणि हे पाच ते सहा तासांसाठी झाकून ठेवते. मग याला आपोआप मोड येतात आणि ठेवताना मी ते एका चाळणीमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून ते त्यामध्ये हवा खेळती राहील. मी काल हिरवे मूग ठेवलेले, आज त्याला मोड आलेले आहेत. एक सहा ते आठ तास मी हे ठेवले होते, त्याला चांगले मोड आलेले आहेत. यामध्ये मी थोडी मटकीही ॲड केली होती, त्यामुळे मटकी प्लस हिरवे मूग अशी भाजी पण छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.